नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर बघू शकता मी माझ्या मामाच्या गावी आलो वेंगुर्ल्याला. पाठी नारळाची झाडं आणि मामाच्या अंगणात पण बघू शकता पाठी उंच उंच नारळाची झाडं, कारण इथे नारळाची झाडंच खूप असतात समुद्रकाठ असल्यामुळे. लास्ट ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, मी आईचं जे कुलदैवत आहे परुळ्याचा वेतोबा, त्याच्या दर्शनासाठी गेलो होतो. आणि आज आम्ही सकाळी सकाळी चाललोय गोव्याला, जे आमचं कुलदैवत आहे श्री शांतादुर्गा आणि मंगेशी, त्याचं दर्शन घेण्यासाठी गोव्याला. वेंगुर्ल्यावरनं एक जास्तीत जास्त दीड तास लागेल गोव्याला पोचायला. आत्ता वाजले सकाळचे साडेसात आणि आता आम्ही सर्व फॅमिली मेंबर्स निघतोय गोव्याला जाण्यासाठी. चला आता कॅप्चर्स करूया ऑन the way काही मुवमेंट्स आणि करूया दर्शन कुलदैवतेचं. भेटूया लवकरच गोव्याला.
वेंगुर्ल्याहून शिरोड्यामार्गे गोव्याला जाणारा हा रस्ता माडांनी आणि गर्द वनराईने नटलेला. त्यात वेळ सकाळची, त्यामुळे थोडंफार धुकं होतं आणि रस्त्याच्या आजूबाजूला दिसणारं निसर्ग सौंदर्य अगदी विलोभनीय होतं. रस्त्याच्या बाजूला असलेल्या सुबक इमारती, एकदम पॉश असे दिसणारे रस्ते, आजूबाजूला असलेले ब्रिज आणि वाहनांची वर्दळ पाहताच गोव्यात पोहोचल्याची चाहूल लागली. हळूहळू रस्त्याच्या बाजूने गोव्यातील विशिष्ट ठेवणीची मंदिरे दिसू लागली आणि पाहता पाहताच आम्ही श्रीदेवी शांतादुर्गेच्या मंदिरापाशी येऊन पोहोचलो. श्री शांतादुर्गा देवीचे हे मंदिर मूळचे केळुशी येथे होते. केळुशीमध्ये श्री शांतादुर्गा देवी संतेरी देवी या नावाने ओळखली जात होती आणि त्या नावाने त्यांची पूजा केली जात होती. श्री शांतादुर्गांचे मंदिर केळोशी येथे अणुशेनई मोने या श्रीमंत व्यापाऱ्यांनी बांधले.
गोव्याला पोचलोय फोंड्याला. बघू शकता शांतादुर्गा मंदिर आणि मंदिराच्या एंट्रन्स पाशी खूप छान असे तळ आहे. फुलं आणि हार घेतोय आणि थोड्याच वेळात आता दर्शनाला जाऊ मंदिरामध्ये. मी तर फर्स्ट टाइम येते, त्याच्यामुळे खूप जास्त एक्साइटमेंट आहे.
सध्याच्या ठिकाणीच म्हणजेच कवलेम येथे हे मंदिर नेमके केव्हा बांधले गेले हे सूचित करण्यासाठी मंदिर विश्वस्तांकडे कोणतेही रेकॉर्ड नाहीत. मंदिर बांधण्याची प्रेरणा श्री शांतादुर्गेने श्री नरोराम मंत्री यांना दिली होती. श्री शांतादुर्गा देवीच्या आशीर्वादामुळेच कीर्ती आणि सौभाग्य प्राप्त होऊ शकते असा त्यांचा विश्वास होता. स्वतःच्या पैशाने देवीचे मंदिर बांधावे असे त्यांना वाटले. सतराशे तीसच्या सुमारास त्यांनी मंदिराची इमारत बांधण्यास सुरुवात केली आणि इतर महाराजांच्या मदतीने सध्याचे विशाल आणि सुंदर मंदिर पूर्ण झाले. श्री शांतादुर्गा हे देवी आदिमाया दुर्गेचेच एक रूप आहे.
असे मानले जाते की एकदा भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्यात भयंकर युद्ध झाले, ज्यामुळे संपूर्ण जग व्यथित झाले. म्हणून भगवान ब्रह्मदेवाने प्रार्थना केली आणि देवी आदिमाया दुर्गेला मध्यस्थी करून युद्ध थांबवण्याची विनंती केली. देवीने एका हाताने भगवान शिव आणि दुसऱ्या हाताने भगवान विष्णू यांना धरून त्यांचा समेट घडवून आणला. त्यामुळे युद्ध थांबले आणि जगात शांतता नांदली. आदिमाया दुर्गा देवीचे हे रूप श्री शांतादुर्गा म्हणून ओळखले जाते. श्री शांतादुर्गा देवी या दोन्ही भगवान शिवाच्या पत्नी आणि प्रखर भक्त आहेत. त्यामुळे देवीची पूजा करताना शिवाचीही पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे. मंदिराच्या गर्भगृहात देवीच्या मूर्तीजवळ काळ्या दगडात कोरलेले सहा इंच शिवलिंग ठेवलेले आहे. अभिषेक करताना दोन्ही देवतांची एकत्र पूजा केली जाते. एकोणीसशे एक मध्ये श्री लक्ष्मण कृष्णाजी गायतोंडे यांनी देवीची नवीन मूर्ती साकारली होती, जी बुधवार फाल्गुन शुक्ल दशमी शके अठराशे तेवीस मध्ये एकोणीस मार्च एकोणीसशे दोन रोजी स्थापन करण्यात आली आणि ही मूर्ती आज तागायत आहे. नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना होईपर्यंत येथे श्री गौडपादाचार्य यांच्या हस्ते श्री भवानी शंकरांसह श्री शांतादुर्गेच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. या मूर्तीसह सर्व दैनंदिन पूजा आणि सण साजरे केले जात.
तर नमस्कार मंडळी, माझ्या मागे जे तुम्हाला मंदिर दिसते ते आहे गोव्यातलं क कवळे फोंड्यातलं शांतादुर्गेचं मंदिर, जी आमची कुलदेवी आहे. बऱ्याच दिवसापासून यायची इच्छा होती, येणार येणार म्हणून आज योग आला यायचा. मंदिर बघितलं होतं बऱ्याच ठिकाणी फोटोमध्ये वगैरे, पण आज प्रत्यक्षात यायची संधी मिळाली आणि देवीचं दर्शन घेऊन खूप छान वाटलं मनाला. परिसर पण खूप छान आहे, मंदिर तर अप्रतिम आहे. मंदिराचं जे आर्किटेक्चर आहे ते खूपच सुंदर आहे. मंदिराच्या आतमध्येच प्रवेश केल्यानंतर तुम्हाला लगेच जाणवेल की किती थंड असं वातावरण आहे आतमध्ये. देवीचं दर्शन एकदम व्यवस्थित सोय केलेली आहे. आतमध्ये जर अभिषेक करायचा असेल तर त्यासाठी वेगळी सोय आहे. भक्तांच्या राहण्यासाठी पण निवास पण आहे, इथे जेवणाची पण सोय आहे. आणि मंदिराचं आर्किटेक्चर जर आतूनही बघितलं तर अतिशय वेगवेगळे असे कक्ष पण केलेले आहेत. तर दर्शनासाठी आत बरीच मंदिरं पण आहेत. जर तुम्हाला देवीकडे अभिषेक करायचा असेल तर त्याचा एक धोतर आणि सोहळ्याचा पोशाख पण येतो. आणि मंदिराच्या राईट साईडला तुम्हाला कॅन्टीन पण दिसतं मंदिराचं. तर थोडक्यात म्हणायचं केलं तर संपूर्ण मंदिर आवार जो आहे तो सगळ्या सोयी सुविधांनी व्यवस्थित संपूर्ण आहे.
देवी शांतादुर्गेचं दर्शन करून झालं आणि आमची पावलं आपसूक वळली ती म्हणजे श्रीदेव मंगेश दर्शनासाठी.
श्री मंगेश मंदिर हे गोमंतक परिसरातील सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. प्रियोलपोंडा तालुक्यात पणजीपासून बावीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर हिरव्या टेकड्यांनी वेढलेल्या टेकडीवर आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर मुळात अघनाशिनी नदीच्या काठावर कुशस्थली येथे होते आणि सन पंधराशे साठ मध्ये सध्याच्या ठिकाणी हलवण्यात आले. येथे नवरात्री आणि शिवरात्री मखरोत्सव इत्यादी भव्यपणे पाळल्या जातात. एकदा श्री जगदंबा देवी या परिसरातून शिवाच्या शोधात जात होत्या. भगवान शिवाने मालवाहतूक करण्याच्या हेतूने श्री जगदंबेने वाघाचे रूप घेतले. या वाघाला पाहून श्री जगदंबा देवी घाबरल्या आणि म्हणाल्या, मम गिरीश तरी. पण वाघाला पाहून त्या घाबरल्या म्हणून ते शब्द मंगिरीश असे वाटू लागले. मग श्री जगदंबा देवीच्या इच्छेनुसार भगवान शिवांनी तिला आश्वासन दिले, आपल्याला श्री मंगिरीश म्हणून संबोधले जाईल. आणि अशा प्रकारे भगवान शिव एका लहान डोंगराच्या जवळ असलेल्या शिवलिंगाच्या रूपात येथे अस्तित्वात आले. हे छोटे शिवलिंग नंतर शिवशर्मा यांनी शोधून त्याची पूजा केली. तेव्हापासून हे शिवलिंग मंगेश म्हणून लोकप्रिय झाले. तर मित्रांनो, गोव्याच्या माझ्या या पहिल्याच भेटीत श्रीदेवी शांतादुर्गा आणि श्रीदेव मंगेश यांचे दर्शन करून मन अगदी प्रसन्न झाले. दोन्ही कुलदेवतांच्या दर्शनानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, गोव्यामधील देवदर्शनाचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा, मजेत राहा. बाकी सर्व देवाक काळजी.